राज्यातील पावसाचा जोर आता कमी झालाय. मागील 8 दिवसात राज्यात मुसळधार पाऊस झाल्याने कित्येक नद्यांना पूर आले होते. मात्र अशातच आता सुप्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी नवीन अंदाज देताना म्हटलंय की राज्यात 1 ते 5 ऑगस्ट दरम्यान पुन्हा मोठ्या पावसाचं वातावरण सक्रिय होणार आहे. या कालावधीत दररोज भाग बदलत पाऊस पडणार असं पंजाबरावांनी सांगितलंय. काही भागात रिमझिम स्वरूपाचा पाऊस पडणार तर कुठे मुसळधार पाऊस पडणार तर कुठे अतिवृष्टीसारखा पाऊस पडणार असा अंदाज पंजाबरावांनी दिलाय. कोकण, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या भागात चांगल्या पावसाची शक्यता आहे. पंजाबरावांच्या मते यावर्षी जायकवाडी आणि येलदरी यांसारख्या अनेक प्रमुख धरण 100% भरणार आहेत. त्यामुळे यंदा पाण्याची कटकट राहणार नाही. एकंदरीत पाहायचं झालं तर राज्यामध्ये ऑगस्ट महिन्यात देखील भरपूर स्वरूपाचा पाऊस होणार आहे. यावर्षी दुष्काळाची स्थिती कुठेही नसेल. ऑगस्ट महिन्याप्रमाणेच सप्टेंबरमध्ये देखील राज्यात जोरदार पाऊस होईल आणि धरणातील पाणीसाठा देखील वाढणार आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि आपल्याबरोबरच ही महत्त्वपूर्ण माहिती इतरही आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करावी. धन्यवाद.